तुम्हा सर्वांना श्री गुरुदत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे होणार आहे दत्त जन्मोत्सव. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. असंच मला वाटतं 15 जानेवारीला पण असेल. आपण किती वरती आलो ते बघा. बनवानी चालणं इम्पॉसिबल आहे. मला वाटलं हा स्टॅच्यू आहे. अशी एक गोशाळा आहे. मी चौघ जण आलात, बेस्ट आहे एकदम. आयुर्वेदिक औषधं पण मिळतात. आजच्या दिवशी फ्री आहे. संध्याकाळी एकदम मस्त वाटतं इकडे आलं की. डायरेक्ट यायचं 100 रुपये लागतात. खोपोली ट्रेनने किती लोक उतरलेले. त्यामुळे माझं सजेशन असेल की त्याच दिवशी आहे त्यांची जयंती. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री गुरुदत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे कर्जतला आणि आपण कर्जतला आलो आहे कारण आपल्याला जायचं आहे खोपोलीला आणि गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. आज आहे वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आहे श्री गुरुदत्तांची जयंती. एकदम दुग्ध शर्करा योग आलेला आहे, म्हणजे गुरुदत्तांचाच वार गुरुवार आणि त्याच दिवशी आहे त्यांची जयंती. आणि त्याचंच औचित्य साधून आपण चाललो आहोत ते गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये, जे खोपोलीला आहे. आणि तिथे दत्त जयंती पण खूप थाटामाटात साजरी केली जाते. तर तिथे आपण दत्तगुरूंचं दर्शन पण घेणार आहोत, सोबत गगनगिरी महाराजांचं पण दर्शन घेणार आहोत. आणि त्या मठाची सर्व माहिती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. माहिती इन the sense तिथे कसं जायचं, कसं पोचायचं आणि तिथे काय सुविधा आहेत, म्हणजे जेवणाच्या, खाण्याच्या, राहण्याच्या काय वेळा वगैरे आहेत, तिथे काय बघण्यासारखं, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी आहे कर्जतला. आता समोर लागले आपली खोपोली ट्रेन लागले, कर्जत खोपोली. मी सकाळी 10:14ची ट्रेन पकडून आलो, म्हणजे 10:14ची ठाण्यावरनं ट्रेन होती कर्जत, ती पकडून मी इथे आलो. तसं तुम्हाला CSTवरनं डायरेक्ट खोपोलीच्या ट्रेन पण मिळतात, म्हणजे CSTवरून डायरेक्ट खोपोलीच्या ट्रेन्स पण आहेत, पण त्या एकदम म्हणजे 2-2.5 तासाने, 3 तासाने एक ट्रेन, असं लिमिटेड टाईममध्ये ट्रेन आहेत त्या. त्यामुळे दुसरा ऑप्शन असतो तुम्हाला कर्जतला यायचा आणि तिथून पण तुम्हाला कर्जत खोपोली ट्रेन पण मिळतात, पण त्या पण वेळेत असतात. त्यामुळे माझं सजेशन असेल की तुम्ही टाईम टेबल बघून या, रेल्वेचं टाईम टेबल ना बघूनच येत जा, म्हणजे पहिलं कन्फर्म करून येत जा बाबा या टायमिंगला या वेळेला ही ट्रेन आहे, तुम्हाला ज्या वेळेला यायचं त्या वेळेमध्ये आहे का. तर तुम्हाला गो फॉर मुंबई he site आहे, त्याच्यावर जाऊन तुम्हाला सर्व टाईम टेबल कळेल. तर आता कर्जत आहे, कर्जतच्या पुढचं स्टेशन आहे पळसदरी आणि तिथे पण एक स्वामींचा मठ आहे, खूप सुंदर मठ आहे. ते पण आपण एक्सप्लोर केलेलं आहे मागच्या वेळेला, तिकडे पण जाऊन आपण दर्शन घेतलेलं पावसाळ्यामध्ये. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यामुळे ते पण जाऊन बघा, तो पण मठ खूप छान आहे. आणि या कर्जतच्या पुढचं स्टेशन आहे ते पळसदरी, तिथे तो मठ आहे. आपण निघालो आता खोपोलीला, आपण तिकडे काय जाणार नाही आता. चला आता समोर ट्रेन लागले, 12 वाजताची आहे कर्जत खोपोली, तर निघेल 2 मिनिटात, कारण 12 वाजत आले. आणि आत्ता आपण पोचलो ते खोपोली स्टेशनला. हार्डली 25 मिनटं लागली ट्रेनला, म्हणजे कर्जत ते खोपोली यायला. आता 12:25 झाले. आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊया आणि इथून आपल्याला मठापर्यंत जायला शेअर रिक्षा असतात, ती रिक्षा पकडून आपण जाऊया मठापर्यंत. खोपोली स्टेशन आहे, लास्ट स्टॉप असतो, याच्या पुढे ट्रॅकच नाही आहे. तर ही ट्रेन रिटर्न जाणार CST.
किंवा बघा कर्जतवाली, तर ही जाणार परत कर्जतला, कर्जतवरनं परत खोपोलीला येणार. हे चालूच असतात ट्रेन, फक्त त्यांचं टाइम टेबल बघून या तुम्ही. चला आता बाहेर जाऊया आणि रिक्षा बघूया. डायरेक्ट मठात जाणारी कुठली रिक्षा मिळते, कारण गर्दी तर भरपूर आहे इकडे. लोकांची गर्दी बघा, या खोपोली ट्रेनने किती लोक उतरलेले आहेत बघा, एकदम भरपूर गर्दी आहे. आणि त्यातलं बरंचसं पब्लिक आहे ना हे मठाकडेच जाणारं मिळणार आहे तुम्हाला. आणि इकडे तुम्हाला मठासाठी शेअर रिक्षा मिळते, 20 रुपये प्रति माणसी, म्हणजे पर सीट 20 रुपये घेतात. 5 जण बसले की मगच रिक्षा निघते, तुम्हाला वेट करावं लागेल. डायरेक्ट यायचे 100 रुपये लागतात. गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथे पोहोचलोय आपण स्टेशनवरनं फक्त 2 ते 3 मिनिटामध्ये. हार्डली 500 मीटर आहे, तुम्ही चालतही येऊ शकता, काय जास्त लांब नाही आहे, अर्धा किलोमीटरच आहे फक्त हार्डली. तुम्ही वॉकेबल डिस्टन्समध्ये आहे, म्हणजे 10 मिनिटामध्ये, 10 मिनिटं पण खूप झाली. त्याच्या आतमध्ये तुम्ही चालत पण येऊ शकता इथं मठामध्ये. समोर आहे हा गगनगिरी महाराजांचा मठ. इकडे टाइम टेबल पण लिहिलेलं आहे तुम्हाला, खोपोलीवरनं CSTला जायला टाइम टेबल पण इथे लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही त्या हिशोबाने आपलं प्लॅनिंग पण करू शकता इकडे आल्यानंतर. खोपोली ते कर्जत आणि खोपोली ते CST. इकडे चप्पल स्टँड आहे आणि इकडे प्रति चप्पल म्हणजे प्रत्येक माणसाची चप्पल असेल त्याला 1 रुपया चार्जेस घेतात, फक्त 1 रुपया चार्ज आहे. ठीक आहे, काहीतरी चार्ज असायला पाहिजे. हे महाप्रसाद पण असतो रोज 10 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत. आणि याचे चार्जेस पण असतात, काहीतरी 20 रुपये चार्जेस असतात याचे, पण आज दत्त जयंतीनिमित्त फ्री आहे सर्वांना, त्यामुळे हे कुपन काउंटर पण बंद आहे. तर तुम्ही इतर दिवशी आलात तर तुम्हाला 10 ते 1:30 असं टायमिंग आहे. इकडे तुम्हाला महाप्रसादाचे कुपन मिळतील. आणि हे फाउंटन्स ना चालू असतं संध्याकाळच्या वेळेला वगैरे आलात तर, तर सध्या ते बंद आहेत. संध्याकाळी एकदम मस्त वाटतं इकडे आलं की. असा कार्यक्रम इकडे असा होता दत्त जयंतीनिमित्त. आता होम हवन चालू असणार 12 वाजता आणि 1 वाजता आरती आहे आणि महाप्रसाद आहे 1 वाजता दुपारी. 1 वाजतच आले. ही जी नदी आहे ना ही बारमाही या मठाच्या बाजूने वाहत असते, बारमाही. म्हणजे असं नाही की एक पण दिवस इकडे कधी पाणी नसेल, असं डेली पाणी असतं इकडे आणि ह्या स्पीडने ती वाहत असते, वाहत असते, वाहती नदी, काही थांबलेलं पाणी नसतं. आणि वरती टाटाचा प्लांट पण आहे, त्यामुळे हे पाणी कंटिन्यू चालू असतं. आणि पावसाळ्यात त्याचा फोर्स अजूनच जबरदस्त असतो आणि लोक इकडे सहलीसाठी पण येतात ना पावसाळ्यामध्ये.
आताच आपला गगनगिरी महाराजांचं मस्त असं दर्शन झालेलं आहे. गर्दी आहे पण तेवढी अशी नाही, जास्त गर्दी नाही आहे, ठीकठाक आहे. म्हणजे आम्हाला एक अर्धा ते पाऊण तास लागला लाईनमध्ये. आणि आता आपण आलो ते महाप्रसाद घेण्यासाठी. आजच्या दिवशी फ्री आहे, बाकीच्या दिवशी आला तर 20 रुपयाचं कुपन तुम्हाला घ्यायला लागेल. दत्त जयंती निमित्त फ्री आहे महाप्रसाद. आणि असं आहे महाप्रसादाचं दालन. इकडे तुम्हाला असे आयुर्वेदिक औषधं पण मिळतात मठाच्या आवारामध्येच. हे बघा, बऱ्याच प्रकारच्या आयुर्वेदिक औषधं आहेत इकडे. आणि इथे होणारा दत्त जन्मोत्सव संध्याकाळी 6:30 वाजता, म्हणजे 4:30 वाजता इथे पालखी येते आणि त्यानंतर इथे कीर्तन सुरू असतं, दत्त जन्मोत्सवाचं कीर्तन. आणि त्यानंतर 6:30 वाजता होणारा जन्मोत्सव आणि आरती. बघा, ही तयारी सुरू आहे. आणि आत्ता दुपारचे वाजले 2, म्हणजे अजून कमीत कमी 2 तास आहेत. गगनगिरी महाराजांचं मस्त असं दर्शन झालेलं आहे. सोबत आपण महाप्रसादाचा आनंद पण घेतलेला आहे, म्हणजे आस्वाद घेतलेला आहे. आणि छान होता महाप्रसाद आणि पोटभर मिळतो. मग सुरुवातीला तुम्हाला पाहिजे तेवढाच घ्या, थोडासा कमी घेतला तरी चालेल, कारण परत घ्यायची सोय आहे. तुम्ही भात, भाजी, डाळ परत घेऊ शकता, असं नाही की एकदाच घ्यायचं आहे. त्यामुळे लिमिटेडच घ्या, वाया घालवू नका ताटामध्ये, हे सांगायचा उद्देश आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत तिकडे राहण्याची पण सुविधा आहे, तर ती पाहायला. आणि त्यानंतर मग वरती जी गुफा आहे जिथे आपले महाराज ध्यानस्थ बसायचे, तर तिकडे पण आपण जाऊन येऊया. हे आहे इकडचं भक्त निवास, बघा समोर दिसतंय, हे आहे भक्त निवास. ह्या भक्त निवासमध्ये ना रूम चार्जेस आहेत 2000 रुपये एका रूमचे, आणि रूम वाईजच इथे चार्ज केला जातो, प्रति व्यक्ती असं काय नाही आहे. आणि त्या रूममध्ये तुम्ही एक जण राहा किंवा 4 जण राहा, मॅक्झिमम 4 जण. आणि त्याच्यावरती जर पाचवा राहिला म्हणजे 5 बेडची पण रूम आहे आणि ती 2500 रुपयाला आहे आणि 4 व्यक्तीची 2000 रुपयाला आहे. पण तुम्ही एकटे जरी आलात तरी तुम्हाला 2000 रुपयेच पे करायचे आहेत रूमचे. आणि टायमिंग असं सकाळी 11 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 11पर्यंत. आणि ह्यामध्ये तुम्हाला 2 वेळा जेवण मिळतं इकडे, जे काही चार्जेस नाहीत, प्लस सकाळचा नाश्ता, चहा वगैरे पण मिळतो आणि संध्याकाळचा चहा पण मिळतो. म्हणजे हे सर्व पॅकेज आहे असं, पण रूम वाईज चार्ज केला जातो 2000 रुपये, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही इथे जर आलात तर तुम्हाला इथे राहण्याची पण उत्तम सोय होते.
तुम्ही चौघंजणं आलात, बेस्ट आहे एकदम. म्हणजे पर हेड 500 रुपयामध्ये तुम्हाला राहण्याची सोय होईल, प्लस 2 वेळचं जेवण आणि प्लस 1 वेळचा नाश्ता आणि 2 वेळचा चहा. म्हणजे चौघे आलेत तर वर्थ आहे. एकटा आला तर मला वाटतं हे खूप महाग पडेल, असं मला माझं पर्सनल मत आहे. बाकी प्रत्येकाची आपली चॉईस आहे. एवढं शांत वातावरणात जर कोणाला राहायचं आहे 1-2 दिवस तर इथे येऊन तुम्ही राहू शकता. असं भक्ती निवासाची आता सोय झालेली आहे. मागच्या वेळेला जेव्हा आलो तेव्हा असं काही नव्हतं, पण आता आहे. आणि खूप मोठं भक्ती निवास आहे बघा, आणि त्याची पार्किंग वगैरे सुविधा पण आहे भक्ती निवासला. आणि असं मोठं भक्ती निवास आहे. आणि इथे आयुर्वेदिक मसाज सेंटर पण आहे बघा, गगनगिरी मसाज सेंटर आयुर्वेदिक. टायमिंग असं सकाळी 7 ते 11. आणि हा नंबर आहे हा बघा. असं इथे मसाज सेंटर पण आहे. मसाज सेंटरच्या बाजूलाच आहे ती ही गोशाळा, ही बाहेर आहे. आणि बघा इकडे हे सर्व वासरं आहेत गायींची आणि गाई तिकडे आहेत. अशी गोशाळा आहे. आणि वासरं बरीच आहेत हं. अशी गोशाळा आहे, बाजूलाच आहे मठाच्या पाठीमागच्या साईडला. हा रस्ता आहे ना, हा जातोय आपला गुहेकडे. आणि इकडे गाई सोडल्यात चरायला. टाईम लिहिलं आहे, गुहा दर्शन सकाळी 8 ते 5, 5 नंतर इथून पुढे सोडत नाहीत, लक्षात ठेवा. हा गेट आहे, लास्ट 5 वाजेपर्यंत सोडलं जातं इकडे. म्हणजे 4:30च पकडा, 4:30 वाजल्यानंतर मग बंदी करतात वर जायला, कारण 5 नंतर मग वरती कोणी थांबायचंच नाही आहे. त्यामुळे 5च्या आधीच या गुहेचं दर्शन घ्यायचं असेल तर. मला वाटलं हा स्टॅच्यू आहे, पण हे बघा हे जिवंत वानर आहेत इकडे, मस्त मनसोक्त फिरतात आणि बरेच असणार आहेत वानर इकडे. जंगल आहे म्हणजे त्यांचंच राज्य आहे. तुम्ही बघाल ना तर रस्ता खूप खराब आहे ॲक्च्युली, सर्व दगडी दगडीच आहे रस्त्याला. आम्ही मागच्या वेळेला आलो होतो ना तेव्हा चांगला रस्ता होता डांबराचा, पण आता जो रस्ता आहे एकदमच खराब आहे. त्यामुळे असं नॉर्मली तुम्ही जास्त करून लोक अनवाणीच चालतात इकडे, त्यामुळे चालताना बराच त्रास आहे. म्हणून त्यांनी हे असं टाकलेलं आहे बघा, चालेल, पण दगडांवरनं शक्य नाही चालणं दगडांवरनं, त्यामुळे साईडला त्यांनी असं कार्पेट टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरनं चालू शकता, पण ह्याच्यावरनं अनवाणी चालणं इम्पॉसिबल आहे. ही बघा समोर समोर म्हणजे वरच्या साईडला आहे ती गुहा. तर थोड्या इथून पायऱ्या चढून वर जायचं आहे आणि इकडे तुम्ही हातपाय वगैरे धुवू शकता. आणि तिथेच आहे ती गुहा जिकडे महाराजांनी तप केला, म्हणजे ध्यानस्थ बसायचे, त्यांचं तपोस्थान महाराजांचं, गगनगिरी महाराजांचं. आणि लक्षात ठेवा, असं वाटत असेल तुम्हाला की जास्त उंच नाही आहे, पण ना एकदम खडी चढाई आहे, म्हणजे सरळ चढण आहे, त्यामुळे दम लागतो. आता मला तर लागलेलंच आहे, आपण कुठं नाही सांगणार, दम तर लागलेला आहे. आपण वरपर्यंत आलो, आता एक 2 मिनटं इथे बसलो आहे निवांत आणि शांतता आहे सगळीकडे. आत्ता हिवाळा चालू आहे, म्हणजे डिसेंबरची 4 तारीख आहे आज, दत्त जयंती 4 डिसेंबर. आणि पावसाळ्यामध्ये मात्र इथलं वातावरण जे असतं ना एक नंबर बघण्यासारखं, कारण वरच्या साईडला खंडाळा घाट आणि खंडाळा घाटात नेणारे सर्व धबधबे इथे धबधब्यांसाठी येतात सहलीला. आणि त्याच्याच खाली हे गगनगिरी महाराजांचा मठ आहे. म्हणजे इकडचं वातावरण तर पावसाळ्यामध्ये लाजवाब, काय म्हणतात ते, स्वर्गाहूनही सुंदर असणार आहे. पण आपण आलो ते हिवाळ्यात आणि दोन्ही वेळेला आपण आलो ना ते ह्याच पिरियडमध्ये आलो, दत्त जयंतीलाच. बघू आता पावसाळ्यात आपण डायरेक्ट वर जातो लोणावळ्या साईडला. तर चला आता समोर आहे गुहा, 2 मिनिटांची विश्रांती झालेली आहे, जाऊया महाराजांचं दर्शन घेऊया, गुहा बघूया, मग खाली उतरून आपल्याला दत्त जयंती उत्सव बघायचा आहे. आणि इथून खाली समोर तो तुम्हाला दिसतो तो आहे मठ, गगनगिरी महाराजांचा मठ. तिथून आपण किती वरती आलो ते बघा. आणि हे पूर्ण आहे ते खोपोली शहर. पावसाळ्यामध्ये इथे सर्व धबधबे असतात, अशा पूर्ण धबधब्याचं पाणी डायरेक्ट वरून इथे खाली पडत असतं या गुहेच्या समोर, वरून डायरेक्ट गुहेच्या समोर इकडे हा पूर्ण वॉटरफॉल असतो, धबधबा असतो, पूर्ण पाणी असतं इकडे पावसाळ्यामध्ये. तर आत्ता आपण गुहेत पण महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, गुहा पाहिलेली आहे, जिकडे ते तप करायचे, ध्यानस्थ बसायचे. आणि स्ट्रिक्टली लिहिलेलं आहे शांतता राखा, बिलकुल आवाज करू नका, कारण तिकडे बघितलं बरेच जण आता तिथे ग्रंथ वाचत पण बसले होते, म्हणजे ग्रंथ वाचायला बसले होते, त्यामुळे एकदम कीप सायलेंट. पण तर असं हे गगनगिरी महाराजांचा मठ होता, त्याचं गगनगिरी महाराजांचं दर्शन झालेलं आहे, मठ पाहिलेलं आहे. तिथे राहण्याची सोय पण मी तुम्हाला दाखवली की कुठे आहे आणि काय चार्जेस वगैरे आहेत ते. त्यासोबत जेवणाचं, म्हणजे जेवणाचं पण काय असतं, काय सिस्टम असतो. आज तर फ्री होतं, पण बाकीच्या दिवशी तुम्हाला 20 रुपये चार्ज आहे, एवढं लक्षात ठेवा. कुपन घ्यायला लागतं. आणि 10 ते 1:30मध्ये आज तर दिवसभर आहे, रात्री 10 वाजेपर्यंत दत्त जयंतीनिमित्त. असंच मला वाटतं 15 जानेवारीला पण असेल, त्या दिवशी पण इथे मठामध्ये प्रोग्राम आहे. त्यांनी जी समाधी घेतली ना तो दिवस आहे 15 जानेवारीला.
15 जानेवारी 2026ला समाधी दिवस आहे महाराजांचा. तर त्या दिवशी पण असाच कार्यक्रम असणार आहे या मठामध्ये. तर आता हळूहळू खाली उतरूया, म्हणजे गुहेपासून खाली मठाकडे. आणि उतरायला हार्डली 5च मिनटं लागतील, जास्त लागणार नाहीत. चढायला 10 मिनटं लागली आपल्याला, पण स्लोप आहे, उतरायला आपण आपल्या शरीरावर ऑटोमॅटिक खाली जाऊ. बाकी काही जण 5 मिनटात पण वर याल. जास्त उंच नाही आहे, फक्त थोडंसं वरती ना डायरेक्ट सरळ चढा नाही म्हणून जरा जास्त दम लागतो, बाकी जास्त लांब नाही आहे. मठापासून लगेच येतं 5-10 मिनटामध्ये.
आता बघ की तुला ते 47 मी दिले डिस्काउंट.
चला आता खाली उतरूया. खाली दत्त जन्मोत्सव असणार आहे आणि 4 वाजता पालखी येईल आणि पालखी आल्यानंतर त्यानंतर कीर्तन आहे आणि कीर्तनानंतर मग 6:30 वाजता दत्त जन्मोत्सव आहे.
पुढं पुढं पकडा माग. गगनगिरी महाराज की जय.
दिगंबरा दिगंबरा स्वामी गगनगिरी दिगंबरा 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 स्वामी गगनगिरी दिगंबरा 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 स्वामी गगनगिरी दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आता पालखी वगैरे बघितली असेल दत्तांची आणि मस्तपैकी असा ढोल वगैरे वाजत होते, मस्त वातावरण होतं. आणि आपण काय पूर्ण जन्मोत्सवापर्यंत नाही थांबणार आहे, कारण आपल्याला परत ट्रेन आहे रिटर्न जायची, कारण ती सुटली तर परत मग काय खरं नाही 2-2.5 तास, परत ते कर्जत वगैरे करायला लागेल, त्याचं काय टाईम टेबल नसतं. तर त्यामुळे आपण जन्मोत्सवापर्यंत नाही थांबत आहे, पण दत्तांचं दर्शन तर घेतलेलं आहे आणि तुम्ही पण घेतलं असेल आपल्या व्हिडिओमार्फत. आणि आता चला बाहेर निघूया, आपल्या चप्पल घेऊया आणि आपल्या रिटर्नच्या प्रवासाला लागूया. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला गगनगिरी महाराजांच्या मठाचा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे मठामध्ये गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलं, त्यासोबत दत्तांचं दर्शन घेतलं, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.